बालक है, बालक है, बालक है। लाल धूसर ले गुलाल उडावत है, लाल धूसर ले गुलाल उडावत है, उडावत है, उडावत है। कीर्तन के साथी सज्जन बहुत बरस जियो, हरि कीर्तन के साथी सज्जन बहुत बरस जियो। सस्ता दाना पानी निर्मल गंगा जल गहरा, सस्ता दाना पानी निर्मल गंगा जल गहरा। रागरंग के रंग छुपे हो न मोरा। उत्तम मंदिर महल सुनेरी मुलुख माल बस्ती, उत्तम मंदिर महल सुनेरी मुलुख माल बस्ती. बहुत कामिनी सगुणा सगुणा गुण असती. अमृतराय के अमृत वचन ही सदा सुखी रहियो, सदा सुखी रहियो. आरोग्य काया आनंदी रहियो. अमृतराय चिरंजीव कल्याण रहो, हरी कथा सुरस पियो. प्यायचं झालं तर काय प्या, पाणी पिऊ नका, हरी कथा सुरस पियो. संत तुकाराम महाराज म्हणतात ना की हरिकथा परिवडी विस्तार करोनी प्रकार सेवू रुची. हरिकथा भोजन परिवडी विस्तार, हरिकथाचं भोजन, हरिकथेचं पान. अखाद्य खाना अपेय पिण्यामध्ये हा अर्थ आहे. अखाद्य खायला सांगितलं नाही आणि अपेय पान प्यायला सांगितलं नाही. अखाद्य काय, कथा काही खातात का? पण नाही, कथा खा. तहाने तहानेची प्यावी, भुके भुकेची खावी. ज्ञानेश्वर माऊली सातव्या अध्यायात म्हणतात. तेव्हा त्या ठिकाणी हरिकथा सुरस पियो, तुम्हाला जर प्यायचं झालं तर तुमची तहान भागेल. कशाने? हरिकथेने. हरिकथेचं पान करा, अमृतमय हरिकथा आहे. आणि हरिकथा सुरस पियो, अमृतराय या ठिकाणी अत्यंत श्रेष्ठ दर्जाचे संत म्हणतात की चिरंजीव कल्याण रहो, तुमचा चिरंजीव, तुम्ही कायम चिरंजीव राहाल, तुमचं कल्याण हो. परंतु हरिकथा, हरिकीर्तन के साथी सज्जन बहुत बरस जियो. जे हरिकीर्तनामध्ये तल्लीन आहेत त्यांना भरपूर आयुष्य प्राप्त व्हावं. आणि मग हे कशा पद्धतीने ते सांगतात, सस्ता दाना. महागाई एवढी वाढली आहे, पण त्यांची अपेक्षा आहे सस्ता दाना, पाणी निर्मल, गंगाजलाचं पाणी, निर्मळ पाणी, ते बाटलीतलं पाणी नव्हे, निर्मळ पाणी, शुद्ध पाणी, शुद्ध पाणी प्या, चांगलं खा, चांगलं राहा. ते म्हणत नाही संन्यास घ्या म्हणून, ते म्हणत नाही वनामध्ये जा, वनामध्ये जावं किंवा निघून जावं, घरदार सोडावं अशी अपेक्षा नाही. ते म्हणतात उत्तम मंदिर मेहल सुनेरी मुलुखमाल बस्ती. तुम्ही चांगल्या घरात राहा, चांगलं घर बांधा, त्या ठिकाणी तुमचे मुलं, नातू, बायको आनंदात राहू द्या. तुम्ही नटा थटा, तुम्ही चांगलं चुंगलं खा, तुम्ही अलंकार धारण करा. मुलुखमाल बस्ती आणि सगुणागुण असती, सगळ्या प्रकारच्या समृद्धीने तुम्ही परिपूर्ण व्हा, भौतिक सुखाने समृद्ध व्हा, परिपूर्ण व्हा, कुठेही कमी करू नका हे सांगतात. परंतु हरी कथा मात्र सोडू नका. ते म्हणतात याप्रमाणे अमृत राय की अमृत वचन, पुत्र पौत्र आरोग्य काय, आरोग्य कायम ठेवा. हा फार महत्वाचा संदेश आहे आणि आपल्या मागच्या कोरोनाच्या काळात तर फारच महत्वाचा होता. आजही आपल्याला अनेक गोष्टी दिसत आहेत, युद्ध सदृश परिस्थिती दिसते, यामध्ये आपलं आरोग्य कायम ठेवावं हा त्यांचा संदेश आहे. वेळच्या वेळेला औषध पाणी घेत जा, वेळच्या वेळेला तपासणी करत जा, वेळच्या वेळेला आपण खावं प्यावं आणि आनंदात राहावं, पण भगवंताच्या कथेला आपण अंतर देऊ नका. म्हणून ते म्हणतात पुत्र पौत्र आनंद काया, आनंद रहियो, हा त्यांचा संदेश आहे. आज लोक म्हणतात आनंद, आनंद कशात आहे? हास्याचे क्लब निघाले, आनंदाचे क्लब निघाले, तो आनंद काय क्लबनी मिळतो का? असं नसतं. आनंद आपल्या अंतःकरणात आहे, तो परमानंद रूप कसा होईल हे पहा. याप्रमाणे आनंद अमृतरायांनी आपणाला आशीर्वाद दिलेले आणि अमृतरायाच्या नंतर प्रत्यक्ष देवाची आरती आरंभिली, सकल सभा गजबजली. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझिया सकळा हरीच्या दासा. कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, हे सर्व मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझिया विष्णुदासा भाविकासी. शरीर प्राणाची करीन कुरवंडी, क्षणैक न संगी संग त्याचा. नामा म्हणे तया व्हावे कल्याण, याच्या मुखी पांडुरंग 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 तथास्तु. हा आशीर्वाद दिलेला आहे. नामदेव सुरुवात तुकाराम महाराजांच्या पासून आहे, शेवट नामदेवांच्या पर्यंत आहे. नामदेव पायरी झालेली आहे. ही पायरी कशामुळे? सेवा. आपण जे बघितलं की मी तुझा सेवक आहे, तेव्हा हे पायरीचं वैशिष्ट्य आहे. आधी मला माझ्यावर पाय द्या, मग पुढे जा. म्हणून नामदेव पायरीला महत्व आहे, आपण त्याला नमस्कार करतो. हा सेव्य सेवक भाव आहे. याप्रमाणे या सर्व संतांनी आपल्याला आशीर्वाद दिलेले. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझिया सकळा हरीच्या दासा. कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, हे सर्व संत मंडळी सुखी असो. शरीर प्राणाची करीन कुरवंडी, क्षण एक निसंगी संग त्याचा. नामा म्हणे तया व्हावे कल्याण, दयामुखी नाम पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.